Laxmichya Paulani मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं, कला राहुलच्या मागावर असते, कारण त्याला रंगेहात तिला पकडायचं असतं. राहुलच्या कारस्थानाचा तर शोध कलाला लागतोच, त्याचबरोबर राहुलने पूजाला सुद्धा बांधून ठेवलेलं असतं. आता अद्वैतसुद्धा कलाला वाचवण्यासाठी तिथे आलेला असतो. पूजाला पाहून अद्वैतला सुद्धा खूप आश्चर्याचा धक्का बसतो. आता ते दोघंही पूजाची सुटका करतात तेव्हा पूजा घाबरलेल्या अवस्थेमध्ये असते आणि अद्वैतला सगळं खरं काही सांगू लागते. पूजा म्हणते की अद्वैत सर, तुम्हाला अटक होण्यामागे फक्त राहुल सरांचा साथ आहे आणि त्यांनीच मला इथे या गोडाऊनमध्ये आणून किडनॅप केलं. असं ऐकल्यानंतर राहुलला आता मी बघतोच असं म्हणून अद्वैत तिथून निघू लागतो. कला म्हणते, अरे चांदेकर प्लीज शांत हो, आत्ता आपण इथून निघून जाणं हे खूप महत्त्वाचं आहे. बाहेर गुंड आहेत, आपण त्याला घरात सगळ्यांच्या साक्षीने त्याचं पितळ उघडं पाडू आपण, हे योग्य ती वेळ नाही आहे असं समजावते. इकडे हे तिघंही दारू पिलेले असतात.